वाशिम नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून सामाजिक कार्यकर्ते नितीन उलेमाले इच्छुक, उमेदवारी मिळाल्यास नोकरीचा देणार राजीनामा, उमेदवारीवर सर्वांचं लक्ष. आगामी वाशिम नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पक्षाकडून नितीन उलेमाले हे इच्छुक उमेदवार म्हणून समोर आले आहेत. उच्च शिक्षित आणि सामाजिक जाणीव असलेले नितीन उलेमाले हे गेली पंचवीस ते तीस वर्ष समाजकार्यात सक्रिय असून सर्व समाज घटकांमध्ये त्यांचा सन्माननीय असा जनसंपर्क निर्माण झाला आहे. नितीन उलेमाले यांची सामाजिक परंपरा अत्यंत मजबूत आहे. त्यांच्या आई लताताई उलेमाले या वाशिमच्या माजी नगराध्यक्ष राहिल्या असून त्यांच्या कार्यकाळात वाशिम शहराच्या विकासाला नवे दिशा मिळाल्यात. घरातील सर्व सदस्य उच्च शिक्षित असून शिक्षण आणि सेवा ही मूल्ये त्यांच्या कार्यपद्धतीत ठळकपणे दिसतात. कोरोना काळातही त्यांनी जनतेसाठी केलेले कार्य उल्लेखनीय ठरले आहे. नागरिकांचे आरोग्य, अन्न सुरक्षा आणि मदतीसाठी त्यांनी पुढाकार घेत अनेक उपक्रम राबवले. पक्षातही त्यांच्या नावावर गांभीर्याने विचार सुरू असून तिकीट मिळाल्यास ते स्वतःची नोकरी सोडून पूर्णवेळ लोकसेवेसाठी झोकून देणार असल्याचं त्यांच्या जवळच्या सूत्रांनी सांगितले. दरम्यान नगराध्यक्ष पदासाठी भाजपात तसेच इतर पक्षांमध्ये अनेक जण इच्छुक असल्याने स्पर्धा चांगलीच रंगली आहे. विशेषतः भाजपमध्ये सक्षम आणि कार्यक्षम नेत्यांच्या नावावर चर्चा सुरू असून पक्षश्रेष्ठींसमोर योग्य उमेदवार ठरवण्याचं आव्हान उभं राहिले आहे. नितीन उलेमाले यांच्यासह अनेकांनी नगराध्यक्ष पदासाठी आपली तयारी पूर्ण केली असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मात्र आता पक्षश्रेष्ठी नेमकी उमेदवारीची माळ कुणाच्या गळ्यात घालतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. वाशिमकरांच्याही नजरा भाजपच्या या निर्णयाकडे लागल्या असून यंदाची निवडणूक शहराच्या भविष्यातील विकास दिशा ठरवणारी ठरणार आहे.